Bhima koregaon जयस्तंभ दोन हजार पंचवीस या वर्षी साधारणपणे वीस लाखाच्या वरती भीम अनुयायी हे त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी एकत्र येणार आहे. शासनाच्या वतीने, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या वतीने, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाच्या वतीने वेगवेगळ्या सोयी सुविधा हे त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. काल महाराष्ट्र शासनाचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असणारे संजय शिरसाट यांनी जयस्तंभाला भेट दिली. त्याचप्रमाणे जिल्हा कलेक्टर, सी पी, महानगरपालिका, जिल्हा परिषद या सगळ्यांची त्यांनी बैठक घेतली. आढावा बैठकीच्या माध्यमातून जयस्तंभ या ठिकाणातील परिसरामध्ये सुशोभनीकरणासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शंभर करोड रुपयाचा निधी हा जाहीर करण्यात आलेला आहे. या शंभर करोड रुपयाच्या निधीपैकी आतापर्यंत साधारणपणे चौदा करोड रुपये हे खर्च करण्यात आलेले आहे, अशा प्रकारची माहिती मिळत आहे. यावर्षी Bhima koregaon या ठिकाणी जेवढे काही भीम बांधव त्या ठिकाणी एकत्र येणार आहेत यांच्यासाठी कोणकोणत्या सुविधा राहणार आहेत यावरती एक दृष्टिक्षेप. साधारणपणे यावर्षी भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावरती हा दरवर्षी ज्याप्रमाणे फुलांची सजावट करण्यात येते, या फुलांच्या सजावटीच्या व्यतिरिक्त यावर्षी एक वेगळी थीम त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उभा असणारे तेलचित्र, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामध्ये संविधान आणि उभा फोटो त्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. दुसऱ्या बाजूला संविधानाची प-, प्रस्ताविका आणि तिसऱ्या बाजूला निळा ध्वज, त्या निळ्या ध्वजावरती अशोक चक्र आणि खाली जय भीमचं घोषवाक्य लिहिणारे तेलचित्र हे भीमा कोरेगावच्या स्तंभावरती लावण्यात येणार आहे. साधारणपणे वीस लाख एवढी जनता ही Bhima koregaon या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येणार आहे. याच कारणास्तव मेट्रोच्या कडून जादा ट्रेन या सोडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पी एम टीच्या वतीने दिनांक एकतीस डिसेंबरच्या दुपारी चार वाजल्यापासून एक जानेवारीच्या रात्री बारा पर्यंत पुण्यामधील विविध अशा ठिकाणावरून जयस्तंभाकडे जाण्यासाठी पुणे महानगरपालिकाच्या वतीने पी एम टीच्या बसेस या सोडण्यात येणार आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून त्या ठिकाणी कडक आणि चोख बंदोबस्त राहणार आहे. ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात येणार आहेत, बॅरिकेड्स लावण्यात येणार आहेत. जड आणि अवजड या वाहनांची त्या ठिकाणातून मार्गक्रम हा बदलण्यात आलेला आहे. साधारणपणे यावर्षी भीमा कोरेगावच्या सुरक्षिततेसाठी सहा हजार पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी उभे करण्यात येणार आहे. यापैकी पुणे ग्रामीण दलाचे तीन हजार, पिंपरी चिंचवड पोलीस दलाचे एक हजार असा साधारणपणे दहा हजार कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
जलद कृती दल, सॅटेलाइट फोन, वायरलेस सुविधा अशा सर्व सुविधा हायटेकच्या माध्यमातून पोलिसांच्या वतीने त्या ठिकाणी कडक बंदोबस्त यावर्षी लावण्यात येणार आहे. यावर्षी भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची पाहणी करण्यासाठी महाराष्ट्राच्या महासंचालिका असणाऱ्या पोलीस महासंचालिका असणाऱ्या रश्मी शुक्ला यांनी देखील भीमा कोरेगावच्या जयस्तंभाला भेट देऊन त्या ठिकाणातील आढावा बैठक त्यांनी घेतलेली आहे. साधारणपणे पंचेचाळीस ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अडतीस हजार वाहनं त्या ठिकाणी पार्क करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. तेवीस ठिकाणी बाह्य रुग्ण विभाग सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे त्रेचाळीस रुग्णवाहिकांची देखील व्यवस्था यावर्षी करण्यात आलेली आहे आणि अठरा खाजगी दवाखान्यामधील खाटा या आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. पाणी पुरवठ्यासाठी साधारणपणे एकशे नव्वद पाणी टँकरची व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. साधारणपणे चारशे शौचालय आणि नऊ हिरकणी कक्ष, त्याचप्रमाणे ज्येष्ठांसाठी सात निवारा केंद्राची उभारणी देखील भीमा कोरेगाव या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच यावर्षी जर तुम्ही पाहिलं तर भीमा कोरेगावच्या जे स्तंभासाठी जेवढे काही भीम अनुयायी अभिवादन करण्यात येणार आहेत यांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. याच्यामध्ये पहिली सुविधा म्हणजे पोलिसांच्या वतीने त्या ठिकाणी दहा हजार एवढे पोलिसांचा बंदोबस्त त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या वतीने कडक सुरक्षा, त्याचप्रमाणे सी सी टी व्हीच्या माध्यमातून सगळ्या गोष्टींवरती देखरेख, पुस्तकांचे स्टॉल, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निळे ध्वज, पिल्ले, बॅच, झेंडे, त्याचप्रमाणे नवीन वर्षाचे कॅलेंडर यासारख्या देखील त्या ठिकाणी स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पुस्तकांचे स्टॉल आणि या वेगळ्या स्टॉलची व्यवस्था देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे पंचेचाळीस ठिकाणी कारची पार्किंग करण्यात आलेली आहे आणि या पंचेचाळीस ठिकाणावरती साधारणपणे अठरा अडतीस हजार वाहने पार्क करता येणार आहे. तेवीस ठिकाणी बाह्य रुग्ण सुरू करण्यात आलेले असून त्रेचाळीस रुग्णवाहिका देखील त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत आणि अठरा खाजगी दवाखान्यातील साधारणपणे काही खाटा या आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. एकशे नव्वद पाण्याच्या टँकरमधून त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. चारशे शौचालय त्या ठिकाणी उपलब्ध असतील. नऊ हिरकणी कक्ष आणि सात निवारा केंद्र हे ज्येष्ठांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या वर्षीचं महत्त्वाचं म्हणजे भीमा कोरेगाव या ठिकाणातील जे स्तंभाला जो फुलांची सजावट असते, या फुलांच्या सजावटीच्या व्यतिरिक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उभं तेलचित्र, बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातामध्ये संविधानाची प्रत, त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला संविधानाची प्रस्ताविका आणि तिसऱ्या बाजूला निळा ध्वज, त्याच्यावरती अशोक चक्र आणि खाली जय भीमचं घोषवाक्य लिहिणारं त्या ठिकाणी उभा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रात्रीच्या बाराच्या नंतर त्या ठिकाणी आतिषबाजी आणि महत्त्वाचं म्हणजे यावर्षी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शंभर करोड रुपयाचा निधी हा जाहीर करण्यात आलेला आहे.